Welcome all friends, welcome to my channel. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक अँड शेअर करा. चला तर बघू आज आपण सावित्रीबाई फुले यांचं कार्य आणि त्यांची प्रेरणादायी संघर्षमय जीवन कहाणी. जिच्या हातात पुस्तक दिलं, जिच्या हातात पुस्तक दिलं तिच्यावर समाजाने दगड उचलले, पण त्या दगडातूनच घडली शिक्षणाची क्रांती पहिली सावित्रीबाई. आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर आणि माझ्या प्रिय भगिनींनो, आज मी ज्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहे ती फक्त एक शिक्षिका नव्हती, ती फक्त एक समाजसुधारक नव्हती, ती होती अज्ञानाविरुद्ध पेटलेली मशाल, ती होती शिक्षणाची जननी, ती म्हणजे क्रांतीज्योती Savitribai फुले. Savitribai फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव, जिल्हा सातारा येथे झाला. त्या काळात मुलींना शिकण्याचा अधिकार नव्हता. स्त्री म्हणजे फक्त घरातली वस्तू समजली जात होती. अशा काळात जन्मलेली सावित्रीबाई पुढे संपूर्ण समाजाला दिशा देणार होती हे कुणालाही माहीत नव्हतं. सावित्रीबाईंचा विवाह झाला महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंच्या डोळ्यातील तेज ओळखलं आणि त्यांना शिकवलं. तो क्षण इतिहास बदलणारा ठरला, कारण शिकलेली स्त्री म्हणजे झोपलेला समाज जागा करणारी शक्तीच नाही का? 1848 साली पुण्यातील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी सुरू केली आणि त्या शाळेच्या पहिल्या शिक्षिका होत्या सावित्रीबाई फुले. पण हा प्रवास एकदम सोपा नव्हता. शाळेत जाताना त्यांच्यावर शेण, दगड, शिव्या फेकल्या जात, पण सावित्रीबाई घाबरून थांबल्या नाहीत, डगमगल्या नाहीत. धीराने आज मी थांबले तर उद्याची मुलगी अंधारात राहील असे त्यांचे परखड विचार होते. समाज सुधारण्याचे विचार होते. नमन त्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंना. सावित्रीबाई फक्त मुलींसाठी नाही तर शूद्र, अतिशूद्र, विधवा, पीडित सर्वांसाठी लढल्या, सर्वांसाठी शाळा काढल्या, विधवांसाठी आश्रम उघडले, बालहत्या रोखण्यासाठी कार्य केले. त्या म्हणायच्या, माणूस जन्माने नाही विचारांनी मोठा असतो.
सावित्रीबाई केवळ शिक्षिका नव्हत्या, त्या कवयित्री होत्या. त्यांचा काव्यसंग्रह म्हणजेच काव्य फुले. त्या कवितातून समाजावर थेट प्रहार केला. त्यांची लेखणी तलवारीसारखी एकदम धारदार अशी होती, समाजाला टोचणारी. 1897 साली काय झालं? प्लेगची साथ आली. सावित्रीबाईंनी स्वतःचा जीव धोक्यात घालून रुग्णांची सेवा केली, दवाखाना उभारला. याच सेवेत त्यांना प्लेगची लागण झाली आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांनी प्राणार्पण केलं. पण त्या अमर झाल्या. आजही सावित्रीबाई आपल्याला विचारतात, मुली खरंच स्वतंत्र आहेत का? शिक्षण सगळ्यांपर्यंत पोचलं का? अन्यायाविरुद्ध आपण उभे राहतो का? सावित्रीबाईंचं जीवन सांगतं, गप्प बसणं म्हणजे अन्यायाला साथ देणं. जाता जाता शेवटी, शिकवा जाग करा लढा उभं करा, शिकवा जाग करा लढा उभं करा, हीच सावित्रीची खरी ओळख सारा. जिथे प्रश्न विचारले जातात तेथेच खरा समाज घडला जातो. सावित्रीबाई फुले इतिहासातल्या नाहीत, त्या आजही आपल्यात जिवंत आहेत. प्रत्येक शिकणाऱ्या मुलीत, प्रत्येक प्रश्न विचारणाऱ्या स्त्रीत आणि प्रत्येक अन्यायाविरुद्ध उभे राहणाऱ्या माणसात. चला, सावित्रीचा वारसा जपूया आणि शिक्षणाची मशाल अशीच पुढे नेत राहूया, नेत राहूया. धन्यवाद. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. तर मित्रांनो, कसं वाटलं सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावरचं भाषण? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन मोटिवेशनल हिस्टॉरिकल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओपर्यंत.